दिवसभर घरीच तर असतो, कुठे बाहेर जात नाही, कशाला स्वतःकडे लक्ष द्यायला पाहिजे, कशाला तयार व्हायला पाहिजे, अशी आपली गृहिणींची मानसिकता असते. आणि त्यातून स्वतःसाठी काही पैसे खर्च करून काही करायचं असलं की मनाला एक गिल्ट वाटतो, कारण आपण काही कमावत नसतो ना. आणि जरी आपण घरीच राहत असलो ना तरीसुद्धा थोडंसं तरी प्रेझेंटेबल राहायला पाहिजे आहे, इतरांसाठी नाही तर स्वतःसाठी, स्वतःला फ्रेश वाटावं म्हणून. आणि केसांना कोणता कलर करायचा याच्याबद्दल पण आपण खूप कन्फ्यूज असतो. सध्या तरी लग्नकार्यांचा सीझन सुरू झाला आहे, त्याच्यामुळे आपल्या घरात किंवा आपल्या ओळखीच्यांमध्ये तरी काही ना काहीतरी प्रोग्राम हा असतोच आणि त्यासाठी आपल्याला तयार व्हावं लागतंच.
आणि ऐन वेळेला आपल्या
आपल्या लक्षात येतं की आपली स्किन चांगली नाही आहे किंवा आपले केस पांढरे झाले, त्याला कलर करायचा आहे. पण कधी कधी कामांच्या गडबडीत या सगळ्याकडे लक्ष द्यायला वेळ मिळत नाही आणि एखाद्या प्रोग्राममध्ये सगळे छान तयार झालेले असतात, पण आपण मात्र अवतारात असतो आणि अशा वेळेला आपला स्वतःचाच राग येतो की आपण स्वतःकडे का लक्ष दिलं नाही. आणि म्हणूनच इतरांबरोबर स्वतःकडे सुद्धा थोडंसं लक्ष द्यायला पाहिजे आहे. म्हणूनच स्वतःचं एक प्रॉपर महिन्यातून self care routine ठेवायचं. चला, मी माझं रुटीन शेअर करते तुमच्याशी. परवा मी तुमच्याशी शेअर केलं की मी काही प्रोडक्ट मागवलेत नायकावरून, तर मॉइश्चरायझर, हेअर कलर आणि फेसवॉश मागवला आहे. नायकावरती ना बऱ्यापैकी ऑफर्स असतात या प्रोडक्टवरती आणि प्रत्येक वेळेला आपण काही खरेदी केल्यानंतर तिथे पॉईंट्स जमा होतात आणि त्या पॉईंट्समधून आहे ना आपल्याला बराचसा डिस्काउंट मिळतो. म्हणजे हे सगळे प्रोडक्ट आहेत ना मी मागवलेले, तर त्याची टोटल प्राईस होती अठराशे सत्त्याण्णव आणि त्याच्यावरती डिस्काउंट वगैरे म्हणजे जे रिवॉर्ड पॉईंट्स असतात ना तर त्याचा डिस्काउंट मिळतो. तर त्या डिस्काउंटनंतर याचे मला द्यावे लागले चौदाशे नव्वद रुपये आणि याच्यावरती एक फ्री गिफ्टसुद्धा मिळालं आहे. तर हे अजिबात पेड प्रमोशन नाही आहे, हा माझा एकदम जेन्युइन रिव्ह्यू आहे. जे प्रॉडक्ट मी वापरते ते तुमच्या शेअर करते. तसं तर सेटाफिलचे प्रोडक्ट असतात ते खूप महाग असतात, पण नायकावरती त्याच्यावरती बऱ्यापैकी डिस्काउंट मिळतो आणि फक्त डिस्काउंट मिळतो म्हणून नाही तर खरंच प्रोडक्ट चांगले आहेत. आणि मी पुन्हा इंडस व्हॅलीचा हेअर कलर मागवला आहे आणि सेम कलर मागवला आहे, मीडियम ब्राऊन. तर हे बघा, याच्यामध्ये हे छोटंसं गिफ्ट होतं सेटाफिलचं आणि ह्या अशा छोट्या छोट्या बॉटल असतात ना तर त्या प्रवासामध्ये खूप उपयोगी पडतात. आणि हे सुद्धा मॉइश्चरायझिंग लोशन आहे. सेटाफिलचं मॉइश्चरायझर तर मी आधीपासूनच वापरत होते, पण गेल्या वर्षी जेव्हा हिवाळा सुरू झाला ना तर तेव्हा मी थोडंसं बदल केलेला. मी न्यूट्रोजिनाचं मॉइश्चरायझर मागवलं होतं, ते सुद्धा चांगलं आहे पण ते थोडंसं कॉस्टली आहे. त्याच्यानंतर पिलग्रीमचे सुद्धा काही प्रोडक्ट मागवले होते, पण मला सगळ्यात बेस्ट हे सेटाफिलचंच मॉइश्चरायझर वाटतं आहे, कारण माझी स्किन आहे ती खूपच ड्राय आहे आणि मला सेटाफिलचंच जे मॉइश्चरायझर आहे ते चांगलं सूट होतं आहे. बाकीच्या प्रोडक्टवर जास्ती खर्च नाही केला तरी चालेल, पण एक चांगलं मॉइश्चरायझर आपल्या स्किनसाठी खरंच खूप गरजेचं असतं. म्हणजे मेकअप वगैरे करून तर आपण चांगलं दिसूच शकतो, पण त्याआधी आपली स्किन चांगली असली पाहिजे आणि त्यासाठी मॉइश्चरायझरच खूप गरजेचं आहे. तर याआधीसुद्धा एका व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं इंडस व्हॅलीच्या कलरबद्दल.
पण हेअर कलरबद्दल पुन्हा पुन्हा विचारलं जातं, म्हणून जे कोणी नवीन असतील तर त्यांच्यासाठी पुन्हा एकदा दाखवते की हा इंडस व्हॅलीचा मीडियम ब्राऊन कलर आहे. आणि काही माझ्या मैत्रिणीसुद्धा मला विचारत असतात आणि त्यांना जुना व्हिडिओ शोधायला लागतो, म्हणून मी पुन्हा एकदा हे दाखवते. आणि माझ्या दोन तीन मैत्रिणींनी हा कलर मागवला आणि त्यांनासुद्धा तो खूप आवडला, कारण की ही आता एक गरजच झालेली आहे आपली, कारण की केसांना कलर तर करावाच लागतो. पण मनात एक भीती असते की कुठला सूट होईल, काही ॲलर्जी तर होणार नाही ना. मी स्वतः जे साधे कलर असतात ना, म्हणजे काळी मेहंदी वगैरे असे काही पाकिटं मिळतात, तर ते कधीही लावलेलं नाही. पण काही जणी ते लावतात तर त्या सांगतात की किती पण वेळा केस धुतले ना तरी तो कलर आहे तो प्रत्येक हेअर वॉशच्या वेळेला जात असतो आणि इचिंगसुद्धा होत असतं. म्हणून मी पण आहे ना कितीतरी वर्ष हेअर कलर करायला घाबरत होते. आणि फर्स्ट टाईम मी एकदा पार्लरमध्ये कलर लावलेला, त्याच्यामध्ये अमोनिया होता आणि त्याने मला इतकं इचिंग झालं की लावल्यानंतर पाच मिनटातच मी हेअर वॉश करायला लावला. आणि त्याच्यानंतर खूप दिवसांनी एकदा लॉरियलचा कलर केलेला, तो मला सूट झालेला, त्याने काही इचिंग वगैरे झालं नव्हतं. पण तो मी नंतर खूप वेळा शोधला, ऑनलाईन पण नाही मिळत तो. पण आता खूप दिवसांपासून मी इंडस व्हॅलीचा कलर करते तर तो चांगला सूट झाला आहे. पण खरंच पहिलं ना मला केसांना कलर करायचा इतका कंटाळा यायचा आणि एखादा प्रोग्रॅम असला ना की टेन्शनसुद्धा यायचं, कधी हे केस कलर करायचे असं वाटायचं, कारण की पार्लरमध्ये जाऊन तासन तास बसावं लागतं. पण जेव्हापासून हा कलर यूज करायला लागले ना तेव्हापासून हे काम खूप सोपं झालं आहे. आता याच्यामध्ये काय काय त्यांनी दिलं आहे तुम्ही बघितलं की हे चार पाऊच दिसत आहेत, त्याच्यानंतर एक ही क्रीम दिसते, एक कलर प्रोटेक्टिंग शॅम्पू आहे आणि हे दोन पाऊच आहेत तर ते स्पासाठी आहेत. आणि माझ्या केसांची जेवढी लेंथ आहे ना तर त्यासाठी हा एक पाऊच आहे तर तो पुरेसा होतो. आता याच्यात केमिकल नाही असं होणारच नाही, प्रत्येक गोष्टीमध्ये केमिकल हे थोडंफार तरी असतं, पण खूप जास्ती प्रमाणात नाही आहे. म्हणजे ह्यांनी देतानाच अमोनिया फ्री आणि पी पी डी फ्री आहे असं सांगितलेलं आहे. आणि आजकाल तर विदाऊट केमिकल काही मिळतच नाही. तर त्यांनी हा एक मेजरिंग कप दिलेला असतो, तर हा एक आणि त्याच्यामध्ये एक पाऊच एवढं पुरेसं होतं, म्हणजे हे प्रमाण आहे. जसे तुमचे केस लांब असतील त्याप्रमाणे हे प्रमाण वाढवावं लागेल, पण मला तर एवढं पुरेसं होतं.
तर आता मी लगेचच हेअर कलर करणार आहे, कारण की उद्या एका प्रोग्रामला जायचं आहे आणि नंतरसुद्धा पुढच्या आठवड्यात एक लग्नसुद्धा आहे, त्याच्यामुळे आताच केलेलं बरं पडेल. आणि एवढे जास्तीचे नाही झालेत, म्हणजे थोडेफार झालेत तरी पण आत्ताच केलेलं बरं आहे, करावं तर लागणार आहे. हे बघा, असे मध्ये मध्ये बघितलं तर खूप आहेत, पण ते एवढे दिसून येत नाहीत, असे असे केस असतात त्याच्यामुळे दिसून येत नाहीत, पण झालेले आहेत पांढरे आणि ते करावेच लागतात आपल्याला.
तर हा एक पाऊच आहे तर तो याच्यामध्ये मी मिक्स करणार आहे. आणि त्यांनी ब्रश पण दिलेला आहे, पण ह्या ब्रशपेक्षा आहे ना हँडग्लोव्हजनी पटकन कलर लावून होतो असा माझा अनुभव आहे. आणि तो सगळीकडे स्प्रेडसुद्धा होतो, सगळ्या केसांना व्यवस्थित लागतो. तर महिन्यातून एकदा तरी हा कलर आपल्याला करावाच लागतो. तर ना माझं मंथली self care routine आहे तर ते तुमच्याशी शेअर करते आहे. तर पूर्ण केसांना कलर लावून घेतला आहे मी.
तर केस धुतल्यानंतर कसा कलर आला आहे बघा, हे बघा, जवळून बघा, खूप सुंदर अशी नॅचरल अशी ब्राऊन शेड असते ना, तर ती आली आहे. तर मी यूज केलेला कुठला मीडियम ब्राऊन किंवा तुम्ही ब्राऊनसुद्धा यूज करू शकता, पण ब्लॅक नाही घ्यायचा, कारण की ब्लॅकनी ना अजिबात नॅचरल दिसत नाही, खूप ब्लॅक ब्लॅक असं दिसतं. त्याच्यामुळे ब्राऊन किंवा मीडियम ब्राऊन असे कलर यूज करायचे. तर आज मी पुन्हा केस धुतलेले आहेत, कारण की मला हेअर कटसाठी जायचं आहे आणि हेअर वॉश एवढ्यासाठी केला की परत तिथे जाऊन हेअर वॉश करायला लागतो आणि मग त्याच्यामध्ये बराचसा वेळ जातो, म्हणून हेअर वॉश करून घेतला. आणि त्याच्या आधी मला थोडंसं प्रिपरेशन करायचं आहे, म्हणजे अप्पर लिप्स करायचे आहेत आणि चेहऱ्यावरती जे छोटे छोटे केस असतात ना, तर ते मी या ट्रिमरनी काढणार आहे. तर या गोष्टी काही मी पार्लरमध्ये जाऊन करत नाही, तर मला फारशी ग्रोथसुद्धा नाही आहे अप्पर लिप्सची आणि चेहऱ्यावरती सुद्धा फारसे केस नाही आहेत, तर हे एकदम युजफुल आहे. तर हे अगारोचं प्रोडक्ट आहे, मी तुमच्याशी मागेसुद्धा शेअर केलं होतं आणि मी तुम्हाला सांगितलं की माझी स्किन खूप सेन्सिटिव्ह आहे, त्याच्यामुळे मी पार्लरमध्ये एकदाच केले होते अप्पर लिप्स आणि खूप मला त्रास झाला होता, खूप रॅश वगैरे आले होते, म्हणून त्याच्यानंतर मी केलेच नव्हते. त्याच्यानंतर मी हे प्रॉडक्ट घेतले आणि मग ह्याने ना अजिबात पेन होत नाही, खूपच चांगलं आहे. सेन्सिटिव्ह स्किन असेल तर हे खूपच चांगलं आहे. तर हेअर कलर केल्यानंतर मी दोन दिवसांनी पुन्हा एकदा केस धुते आणि तेव्हा हा हेअर मास्क आहे ना पिलग्रीमचा, तर तो लावते. तर हा असा आहे आणि खरंच ना थंडीमध्ये खूप केस आहेत ते रुक्ष होतात, तर हा हेअर मास्क लावला ना की थोडे सॉफ्ट असे केस वाटतात. आता हाच लावायला पाहिजे असं काही नाही, तुम्ही घरगुतीसुद्धा कुठलाही हेअर मास्क लावू शकता, दहीसुद्धा लावू शकता, फक्त लिंबू आहे तो डायरेक्ट केसांना लावू नका,
कारण काही जणी केसांमध्ये कोंडा होतो म्हणून डायरेक्ट लिंबू लावतात आपल्या केसांच्या ज्या मुळाशी, तर तसं करू नका. आणि माझे केस तर खूप कर्ली आहेत, त्याच्यामुळे ते फ्रीजीसुद्धा होतात, खूप वृक्षसुद्धा होतात. त्यामुळे कुठला तरी असा हेअर मास्क लावला ना मग केस आहेत ते सॉफ्ट राहतात. तर चाळीशीनंतर आहे ना आपल्या चेहऱ्यावरती हार्मोनल इम्बॅलन्समुळे सुद्धा ना थोडीफार अशी केसांची लव दिसते आणि त्यामुळे आहे ना चेहरा राठ दिसतो. आणि या ट्रिमरने आहे ना ती अगदी इझिली काढता येते. अप्पर लिप्स किंवा फोरहेड किंवा गालावरती थोडी थोडी अशी लव असते ना, तर ती ह्या ट्रिमरने खरंच खूप छान निघते. अगदी दोन मिनिटाचंच हे काम आहे.
आणि स्किन सेन्सिटिव्ह नसेल आणि ट्रिमर घ्यायचा नसेल
प्रकारचे रेझरसुद्धा येतात, तर हे सुद्धा मी खूप आधी आणून ठेवलेला, पण मी काही तो वापरला नाही, कारण की चेहऱ्यावरती तो वापरायला मला भीती वाटत होती. पण तेव्हा मला या ट्रिमरबद्दल माहिती नव्हती. तर तुम्हाला सूट होत असेल तर तुम्ही हा रेझरसुद्धा वापरू शकता, पण मला तरी ट्रिमर बेस्ट वाटतो, कारण की मी वॅक्सिंगसुद्धा करत नाही, कारण की वॅक्स केल्यानंतरसुद्धा मला ॲलर्जी होते. त्यामुळं हातापायांवर जर केस असतील ना तर ते सुद्धा ट्रिमरने अगदी इझिली काढता येत आणि एकदम सेफ पण आहे आणि पेनलेससुद्धा. फक्त जेव्हा जेव्हा आपण हा ट्रिमर वापरू ना तर तेव्हा चेहऱ्याला किंवा हाताला पायालासुद्धा जे जिथे आपण ट्रिम करू ना तर तिथे मॉइश्चरायझर लावायला पाहिजे कंपल्सरी.
तर हे Cetaphilचे जे मॉइश्चरायझर आहे ना, बघा इतकं सुंदर त्याचं टेक्स्चर पण आहे ना, एकदम बटरी आहे आणि चेहऱ्याला लावल्या लावल्याच आपल्याला त्याचा सॉफ्टनेस आहे तो कळतो. इथं जे मी प्रॉडक्ट वापरलेत ना तर ते सगळे व्हिडिओच्या वरती आहेत, तर ते टॅग करेन. तुम्हाला हवं असेल तर तिथून मागवू शकता, कारण काही आपल्या मैत्रिणी विचारतात की ह्या प्रॉडक्टची लिंक द्या म्हणून. तर व्हिडिओच्या वरती ना उजव्या बाजूला ॲफिलिएट म्हणून जे दिसत असतं ना, तर तिथं क्लिक केलं की या सगळ्या प्रॉडक्टची लिंक आहे तर ती तुम्हाला मिळून जाईल. आणि मॉइश्चरायझर लावल्यानंतर आहे ना चेहऱ्याला छान मसाज करायचा आहे, अगदी पाच ते सात मिनटं छान मसाज करायचं. ते मॉइश्चरायझर आहे तर ते चेहऱ्यामध्ये व्यवस्थित मुरून द्यायचं, कारण की अगदी डीपपर्यंत ते गेलं पाहिजे आणि तर मग आपला चेहरा आहे तो एकदम सॉफ्ट दिसतो.
तुम्ही त्याच्यावरती काही मेकअप केला तर तो छान दिसतो. पहिली स्किन मुळात चांगली असली पाहिजे आणि स्किनची काळजी घेण्यासाठी ना मॉइश्चरायझर आणि सनस्क्रीन मस्ट आहेत. तर मॉइश्चरायझर तर मी तुम्हाला सांगितलं की हे Cetaphilचं हिवाळ्यामध्ये तर खूप चांगलं आहे. एरवी मी असं साधं कुठलंही असतं तर ते वापरते. मी तुम्हाला दाखवलेलं एकदा की मी Lakmeचं सुद्धा तर हे संपलेलं आहे, डबा संपलेला आहे. तर हिवाळ्यासाठी एक ज्यांची ड्राय स्किन आहे त्यांच्यासाठी हे अगदी मस्ट आहे. आणि हे मॉइश्चरायझर लावून झाल्यानंतर थोडा वेळ थांबायचं एक पाच मिनिट आणि त्याच्यानंतर सनस्क्रीन लावायचं आहे. तर हे आहे द डर्मॅकोचं सनस्क्रीन आहे आणि हे सुद्धा मी नायकावरून मागवले.
तर कदाचित कुणाला वाटेल की एवढे महागडे प्रॉडक्ट वापरायची काय गरज आहे, पण आपल्या स्किनसाठी आहे ना नेहमी चांगलेच प्रॉडक्ट वापरायला पाहिजेत. एक वेळ एखादा कुर्ता किंवा साडी कमी किमतीची घेतली तरी चालेल, पण आपल्या स्किनसाठी जे आपण प्रॉडक्ट वापरतो ना तर ते चांगलेच असायला पाहिजेत. आणि आता थंडीतून ऊनसुद्धा तसं असतं बऱ्यापैकी, त्याच्यामुळे सनस्क्रीन तर लावायलाच पाहिजे. आणि वॅक्सिंगची जर ॲलर्जी असेल ना तर हातापायावरचे केस काढण्यासाठी किंवा अंडर आर्म्ससाठी हा ट्रिमर उपयुक्त आहे. तर सेल्फ केअर म्हणून या बेसिक गोष्टी तरी आपण करायला पाहिजेत. कधी कधी एखाद्या प्रोग्रामसाठी आपल्याला छानसं तयार व्हायचं असेल आणि कमीत कमी प्रॉडक्टमध्ये जर ग्लोईंग मेकअप हवा असेल ना तर हा प्रॉडक्ट एकदम बेस्ट आहे. कारण कुठलेही मेकअप प्रॉडक्ट घ्यावेत याच्याबद्दल आपण फार कन्फ्यूज असतो आणि जास्ती प्रॉडक्ट वापरायला पण नको वाटतं. अशा वेळेला ही एक क्रीम आहे ना एकदम ग्लोईंग मेकअप देते, तर ती आहे फेसेस कॅनडाची स्ट्रोब क्रीम. याच्यामध्ये दोन प्रकार आहेत, सिल्वर आणि रोज गोल्ड. तर माझ्या स्किन टोनसाठी हा रोज गोल्ड आहे तो सूट होतो आणि याची किंमत आहे पाचशे नव्याण्णव. नायकावरून घेतलं तर खूप वेळा तरी डिस्काउंट असतो. हवे असतील तर व्हिडिओच्या वरती प्रोडक्ट टॅग केले, तुम्ही तिथून मागवू शकता.
तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा आणि तसंच आता नेहमीप्रमाणे लाईक करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओसह. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा.